देवर्जन देवणी कायमस्वरूपी पाणीपुरवठा योजनेसह सभागृह, भवन, रस्ता, शहरातील विविध विकास कामांची पाहणी. नमस्कार, आपण बघत आहात न्यूज 24 महाराष्ट्र. निलंगा मतदारसंघाचे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी देवर्जन देवणी कायमस्वरूपी पाणीपुरवठा योजनेसाठी 42 कोटी रुपये मंजूर करून त्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात झाली आहे. सदर काम प्रगतीपथावर आहे. यासह खंडोबा मंदिर सभागृह 25 लाख रुपये, गुरुलिंगेश्वर मठ भवन 1 कोटी रुपये, तसेच बोरोळ चौक ते नागेश जीवणे यांचे घर या रस्त्यासाठी 3.5 कोटी रुपये मंजूर केले आहेत. शंकराप्पा मंदिर सभागृह 12 लाख रुपये असे अनेक देवणी शहरात विकास कामे सुरू झाली आहेत, तर काही पूर्ण झाली आहेत. या सर्व कामाची पाहणी भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर यांनी केली व होत असलेल्या कामाविषयी समाधान, देवणीच्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असे मत व्यक्त केले. यावेळी यांच्यासोबत चेअरमन दगडू सोळुंके, शेषराव मोमाळे, लातूर जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती नागेश अण्णा जेवणे, भारतीय जनता पक्षाचे देवणी तालुका अध्यक्ष शिवराज बिरादार, देवणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सदाशिवराव पाटील तळेगावकर, अविराज पाटील, वैजनाथ अष्टुरे, भारतीय जनता पक्ष शहराध्यक्ष अमर पाटील, माजी तालुका अध्यक्ष मनोहर पटणे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत पाटील जवळगेकर, रमेश मनसुरे, भाजपा युवा शहराध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, सोमनाथ लद्दे, धनराज सुरवसे, गोविंद मेहत्रे, ओम धनुरे, ठेकेदार सोमनाथ स्वामी, दयानंद स्वामी, नगरसेवक किशोर निवडंचे, हनुमंत बिरादार, प्रमोद पाटील, सुनील शेंडगे, राजू गुनाले, माधव बालुरे, व्यंकटराव देवणे, राजकुमार पाटील, मयूर पटणे, माधव घाटगे, महेश धनुरे, अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज 24 महाराष्ट्रासाठी सतीश चंदे, लातूर.